माझं लातूर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या 12वी बोर्डाची परीक्षा सुरू होणार आहे. ही 12वी बोर्डाची परीक्षा किती गांभीर्याने दिली पाहिजे, तो पेपर कसा सोडवला पाहिजे, त्यात नेमकं काय आलं पाहिजे, प्रश्नाची उत्तरे कशी लिहिली पाहिजेत, या संदर्भात राजर्षी शाहू महाविद्यालयातील physics विषयाचे प्राध्यापक प्राध्यापक देवदत्त सावंत सर हे मार्गदर्शन करणार आहेत. जाणून घेऊया पेपर कसा सोडवावा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक देवदत्त सावंत, राजर्षी शाहू विज्ञान महाविद्यालयामध्ये मी गेल्या 15 वर्षापासून physics या विषयाचं अध्यापन करतोय. आता सध्याचा जो काळ आहे तो विविध परीक्षांचा काळ आहे. कुणी नीटची तयारी करत आहे, कुणी जेईई मेन्सची तयारी करत आहे, कुणी CETची तयारी करत आहे. अशा विविध स्पर्धात्मक परीक्षांची तयारी तुम्ही विद्यार्थी करताय. पण बऱ्याच विद्यार्थ्यांना हे माहिती नाही की या Compitative Examinations अर्थात स्पर्धात्मक परीक्षांचा अभ्यास करत असतानाच आपल्याला बोर्ड एक्झामिनेशनमध्ये सुद्धा एक मार्कांचा क्रायटेरिया दिलेला आहे. म्हणजे समजा तुम्ही नीटच्या एक्झाममध्ये 600 मार्क्स मिळवलेले आहेत आणि महाराष्ट्रातलं एक चांगलं मेडिकल कॉलेज तुम्हाला मिळत आहे, परंतु physics, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तीन विषयांच्या मध्ये शासनानं ठरवलेली मार्कांची ग्रुपिंग जर तुम्हाला नाही झाली, अर्थात या तीन विषयांच्या मध्ये मिळून जे एक निश्चित मार्क्स ग्रुपिंगसाठी केलेले आहेत, अशी ग्रुपिंग जर नाही झाली तर तुम्हाला नीटमध्ये चांगले मार्क्स मिळून सुद्धा तुम्हाला मेडिकलला प्रवेश मिळणार नाही. आणि म्हणून don't ignore the board examination, कारण 12वीच्या बोर्ड एक्झामिनेशनला सुद्धा आत्ता सध्याच्या काळामध्ये एक वेगळं असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. उदाहरणादाखल आपल्याला असं सांगता येईल की समजा तुम्ही जेईई मेन्सची परीक्षा देताय किंवा जेईई ॲडव्हान्स देताय आणि तुम्हाला भारतातल्या चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश हवा आहे आणि तुम्ही जेईई मेन्समध्ये असेल किंवा जेईई ॲडव्हान्समध्ये असेल, तुम्ही उत्तम अशा पद्धतीचे मार्क्स मिळवलेले असतील आणि तुम्हाला सुंदर असं कॉलेज मिळणार याची तुम्हाला अपेक्षाही आहे. पण होतं असं की तुम्हाला 75%च्या खाली जर बोर्डामध्ये मार्क्स मिळाले तर तुम्हाला इंजिनिअरिंगच्या कुठल्याही कॉलेजला प्रवेश मिळत नाही. याचाच अर्थ असा आहे की तुम्हाला या स्पर्धात्मक परीक्षांच्या सोबतच 12वीच्या बोर्ड एक्झाममध्ये सुद्धा खूप काटेकोरपणे अभ्यास करून निश्चित असे मार्क्स मिळवावे लागणार आहेत. आणि म्हणून या बोर्ड एक्झामिनेशनची नेमकी तयारी कशी करायची, तुम्ही नीटचं प्रिपरेशन करताय, तुम्ही जेईई मेन्सचं प्रिपरेशन करताय, तुम्ही CETचं प्रिपरेशन करताय, ही बाब वेगळी आहे, पण यासोबतच तुम्हाला 12वीच्या बोर्ड एक्झामचं प्रिपरेशन कसं करायचं याविषयी माहिती असणं आवश्यक आहे. आणि सर्वात अगोदर तुम्हाला हे माहिती असणं आवश्यक आहे की या वेगवेगळ्या ज्या स्पर्धात्मक किंवा Compitative Examinations आपण देतोय त्या परीक्षांच्या मधून आम्हाला ज्या वेगवेगळ्या महाविद्यालयांच्या मध्ये प्रवेश मिळवायचे आहेत त्याच्यासाठी बोर्डाने नेमका काय क्रायटेरिया ठरवलेला आहे. तर सुरुवातीला तुम्हाला हे माहीत पाहिजे, मी दाखवतोय त्या पद्धतीनं की समजा तुम्हाला MHT CETची एक्झाम द्यायची असेल, MHT CETची जर एक्झाम तुम्हाला द्यायची असेल तर या MHT CETमध्ये ज्याच्यामध्ये तुम्हाला इंजिनिअरिंग, फार्मसी आणि ॲग्रिकल्चरल अशा तीन वेगवेगळ्या अभ्यासक्रमांच्यासाठी प्रवेश मिळणार आहे. याच्यासाठी बोर्डाचा काय क्रायटेरिया आहे तर मी दाखवतोय त्या पद्धतीने. समजा तुमचा PCB group असेल, physics, केमिस्ट्री, बायोलॉजी असा ग्रुप असेल तर ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला 45% मिनिमम मार्क्स मिळालेच पाहिजेत. मी मिनिमम सांगतोय, मॅक्झिमम तुम्ही किती मिळवाल, पण मिनिमम ओपन कॅटेगरीसाठी 45% मार्क्स हे तुम्हाला आवश्यक आहेत, तरच तुम्हाला फार्मसी असेल किंवा ॲग्रिकल्चरल असेल किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश मिळू शकतो. तुम्ही 45% पेक्षा जर कमी मार्क्स मिळवलात तर तुम्हाला इंजिनिअरिंगला, फार्मसीला किंवा कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेला कितीही मार्क्स मिळाले असतील तरी तुम्हाला त्या विद्याशाखेला अजिबात प्रवेश मिळणार नाही, कारण तुम्ही हा क्रायटेरिया फॉलो केलेला नाही. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 45% मिनिमम मार्क्स तुम्हाला बोर्डाच्या एक्झामिनेशनमध्ये मिळाले पाहिजेत. आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल, वेगळ्या कॅटेगरीमध्ये असाल, SC असाल, ST असाल, अपंग असाल वगैरे वगैरे सगळ्या कॅटेगरीमध्ये असाल, अशा वेळेला तुम्हाला मिनिमम 40% मार्क्स आवश्यक आहे. याचा अर्थ physics, केमिस्ट्री, बायोलॉजी हे तीन सब्जेक्ट मिळून 100 100 100 असे 300 मार्क्स होतात. आणि या 300 मार्कांच्या पैकी तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 135 मार्क्स तुम्हाला पडले पाहिजेत आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 120 मार्क्स मिळाले पाहिजेत. हा आहे क्रायटेरिया फक्त MHT CET साठी. समजा तुम्ही PCM group घेतला असेल, MHT CET ची एक्झाम देताय पण तुमचा ग्रुप हा physics, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स असेल तर इथे सुद्धा तुम्हाला हाच बोर्डाचा क्रायटेरिया फॉलो करायचा आहे. तुम्हाला 45% मार्क्स म्हणजे आउट ऑफ 300 135 मार्क्स ओपन कॅटेगरीसाठी आहेत. आणि तुम्ही जर वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये असाल, SC, ST, OBC अशा, तर त्याच्यासाठी तुम्हाला 40% म्हणजे आउट ऑफ 300 तुम्हाला 120 मार्क्स, मिनिमम 120 मार्क्स हे तुम्हाला मिळालेच पाहिजे. यानंतर पुढे समजा तुम्ही नीटसाठी प्रिपरेशन करताय तर इथे मात्र तुम्हाला वेगळा क्रायटेरिया आहे.
नीटच्या परीक्षेसाठी तुम्हाला कॅटेगरीमध्ये म्हणजे तुम्ही ओपनमध्ये असाल, ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला 50% मार्क्स आवश्यक आहेत. 50% मार्क्स तुम्हाला आवश्यक आहे. त्याचा अर्थ physics, केमिस्ट्री, बायोलॉजी मिळून 100 100 100 असे 300 मार्क्स आहेत. याच्यापैकी 50% म्हणजे 150 मार्क्स तुम्हाला पडले पाहिजेत. जर तुम्हाला 150 मार्क्स बोर्ड एक्झामिनेशनमध्ये या तीन विषयांना मिळून नाही पडले तर तुम्हाला नीटला 600च्या प्लस किंवा 600पेक्षा जास्त मार्क्स जरी पडले तरी तुम्हाला नीटच्या कुठल्याही अभ्यासक्रमाला प्रवेश मिळणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि जर समजा तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 45% मार्क्स म्हणजे आउट ऑफ 300 135 मार्क्स तुम्हाला पडले पाहिजेत. हा तुमचा मिनिमम क्रायटेरिया आहे. हा क्रायटेरिया जर फॉलो केला तरच तुम्हाला विविध विद्याशाखांच्या मध्ये प्रवेश मिळेल, अन्यथा तुम्हाला कितीही मार्क्स मिळाले स्पर्धात्मक परीक्षांमध्ये तरी तुम्हाला मेडिकल कॉलेजला असेल किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला असेल. तसंच मला हेही नमूद करावं असं वाटतं की तुम्ही जर समजा जेईई मेन्सची एक्झाम देत असाल तर इथे जेईई मेन्समध्ये तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी 75% मार्क्स, मिनिमम 75% मार्क्स मिळाले पाहिजेत आणि कॅटेगरीमध्ये असेल तर तुम्हाला 70% मार्क्स मिळाले पाहिजेत. म्हणजे आउट ऑफ 300 ओपनसाठी 225 मार्क्स मिळाले पाहिजेत आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर आउट ऑफ 300 तुम्हाला 210 मार्क्स मिळाले पाहिजेत. एक माझा अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे. मी असेही काही विद्यार्थी बघितलेत की ज्यांना नीटच्या एक्झाममध्ये 620 मार्क्स पडलेले होते. एक विद्यार्थिनी होती, 620 मार्क्स, पण तिला साधी ग्रुपिंग करता आली नाही बोर्डाच्या परीक्षेमध्ये. म्हणजे तिला 45% मार्क्सचा मिनिमम क्रायटेरिया फॉलो करता आला नाही आणि तिला मेडिकलला प्रवेश मिळाला नाही. ती मुलगी फ्रस्ट्रेट झाली, अगदी निराश झाली. आणि दुसरा एक विद्यार्थी असा आहे जेईई मेन्सला की त्याला 72% मार्क्स बोर्डामध्ये मिळाले आणि इकडे जेईई मेन्समध्ये त्याला खूप चांगली रँक मिळाली, त्याला देशातलं खूप चांगलं नामवंत कॉलेज मिळालं असतं इंजिनिअरिंगसाठी, परंतु तो त्याने क्रायटेरिया फॉलो नाही केला बोर्ड एक्झामिनेशनचा आणि म्हणून त्यालाही प्रवेश मिळाला नाही. तर तुम्ही जाणता की 70 मार्काची बोर्ड एक्झामिनेशन आहे, थिअरी एक्झामिनेशन आहे आणि 30 मार्काचं प्रॅक्टिकल आहे. तर या 70 मार्काच्या परीक्षेसाठी तुम्हाला 3 तासामध्ये हा सगळा विषय तुमच्या उत्तरपत्रिकेवर लिहून काढायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही बोर्ड एक्झामिनेशनला जात असताना कुठला चॅप्टर किती मार्कासाठी आहे, म्हणजे मार्कांचं वेटेज जे आहे प्रत्येक चॅप्टरसाठी ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यासोबत या बोर्ड एक्झामिनेशनचा क्वेश्चन पेपरचा पॅटर्न काय आणि कसं रिप्रेझेंट मला करायचं पेपर 3 तासाच्या आतमध्ये 70 मार्काचा पेपर, याची माहिती असणं आवश्यक आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला माहिती आहे की या बोर्ड एक्झामिनेशनचा जो क्वेश्चन पेपर आहे physics चा, याच्यामध्ये 4 सेक्शन आहेत मित्रांनो, section A, section B, section C आणि सेक्शन डी. तर ए सेक्शन जो आहे ना, या ए सेक्शनमध्ये दोन प्रश्न असतात. पहिला जो प्रश्न आहे तो MCQs टाईपचा आहे, म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन या टाईपचा क्वेश्चन असणार आहे आणि याच्यामध्ये सब क्वेश्चन 10 आहेत, म्हणजे 1 ते 10 असे सब क्वेश्चन्स आहेत आणि प्रत्येक सब क्वेश्चनसाठी 1 मार्क आहे, म्हणजे 10 सब क्वेश्चनसाठी 10 मार्क अलॉट केलेले आहेत. परंतु या प्रश्नाच्या उत्तरांच्यासाठी माहिती असणं आवश्यक आहे की मला प्रत्येक MCQsला सॉल्व्ह करत असताना मी रिप्रेझेंट कसं केलं पाहिजे आन्सर, की जेणेकरून मला एकच मार्क मिळाला पाहिजे. माझा हा एक मार्क जाऊ शकतो मित्रांनो. समजा एखादा MCQs तुम्ही सॉल्व्ह करताय, तर MCQs solve करत असताना तुमच्या क्वेश्चन पेपरवरच नमूद केलेलं आहे की तुम्ही MCQचं आन्सर लिहित असताना फक्त करेक्ट ऑप्शन लिहिलात तरीही तुम्हाला मार्क्स मिळणार नाहीत. तुम्ही करेक्ट आन्सर लिहिलात तरीही तुम्हाला मार्क्स मिळणार नाहीत. तुम्हाला एक मार्क जर मिळवायचा असेल तर तुम्हाला correct answer with the correct option लिहायचं आहे. म्हणजे समजा एखाद्या प्रश्नाचं सी ऑप्शन करेक्ट आहे आणि आन्सर आहे 30 मीटर पर सेकंड, तर तुम्ही फक्त सी लिहिलात तरी मार्क्स नाही मिळणार. तुम्ही फक्त 30 मीटर पर सेकंड लिहिलात तरी मार्क्स मिळणार नाही. तुम्हाला लिहावं लागेल ऑप्शन ए आणि त्याच्यासमोर 30 मीटर पर सेकंड असं लिहिलात तरच तुमचा एक मार्क तुम्हाला मिळणार आहे. हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण आमचा अनुभव असा आहे, मुलं एक तरी ऑप्शन सी लिहून सोडून देतात किंवा right answer 30 metre per second एवढं लिहून सोडून देतात आणि मग आम्ही तिथे ते करेक्ट असून सुद्धा मार्क्स नाही देऊ शकत. म्हणून write the correct answer with the correct option. Option पण पाहिजे, आन्सर पण पाहिजे, तरच तुम्हाला एक मार्क मिळेल. यानंतर त्या सेक्शन ए मध्ये दुसरा जो प्रश्न आहे मित्रांनो, हा दुसरा प्रश्न एक एक मार्कांच्यासाठी आहे. त्या सब क्वेश्चनची संख्या आहे 1 ते 8 आणि प्रत्येक सब क्वेश्चनला 1 मार्क आहे, म्हणजे 8 मार्कांच्यासाठी हा दुसरा प्रश्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला एकाच वाक्यामध्ये आन्सर लिहायचं आहे. समजा तुम्हाला विचारलं असेल की what is the necessity of banking of roads, banking of रोड्सची काय आवश्यकता आहे, तर याला तुम्ही 10-20 ओळीमध्ये सुद्धा लिहू शकता. परंतु तुम्हाला विचारलाय प्रश्न फक्त 1 मार्कासाठी, तर तुम्हाला एकच मार्कासाठी एकाच सेंटेन्समध्ये आन्सर लिहायचं आहे. किंवा तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारला असेल तर या प्रश्नांची अगदी एका शब्दामध्ये पण तुम्ही उत्तर लिहू शकता. समजा उत्तर 0 असेल तर तुम्ही सगळं वाक्य लिहित बसण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही प्रश्न क्रमांक टाकला, 0 लिहिलं तरी तुम्हाला 1 मार्क मिळतो, बाकीचा वेळ तुमचा वाचतो. किंवा एक प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये तुम्हाला एका सेंटेन्समध्ये उत्तर द्यायचं आहे, तर अप्रोप्रिएट एकच सेंटेन्स तुम्ही तिथे लिहा, बस तुम्हाला मार्क्स मिळून जातात. म्हणजे बरेच विद्यार्थी 1 मार्कांचा प्रश्न असून सुद्धा 3-3 4-4 लाईन 5-5 लाईन उत्तर लिहितात. यामध्ये 5 लाईन लिहिले तरी एकच मार्क मिळणार आहे, एका शब्दात उत्तर लिहिलं तरी एकच मार्क मिळणार आहे, एका वाक्यात उत्तर लिहिलं तरी एकच मार्क मिळणार आहे. आणि म्हणून तुम्ही 1 मार्कासाठी प्रश्न असेल ना तर विचारपूर्वक डेफिनेशन विचारलेली असेल तर विचारपूर्वक फक्त डिफाईन करायचं तुम्हाला, संपलं, 1 मार्क तुम्हाला मिळून जातो. तर 10 MCQs आणि 8 एका एका मार्कांचे असे एकूण 18 मार्काचा हा सेक्शन ए आहे. त्यानंतर पुढे सेक्शन बी आहे. या सेक्शन बी मध्ये शॉर्ट आन्सर टाईपचे क्वेश्चन्स असतात आणि हे शॉर्ट आन्सर टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत ना ते प्रश्न क्रमांक 3 ते प्रश्न क्रमांक 14, म्हणजे 3 ते 14 असे प्रश्न क्रमांक म्हणजे एकूण 12 प्रश्न आहेत आणि या 12 प्रश्नांच्या पैकी फक्त 8 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. 8 गुणिले 2 बरोबर 16 असे 16 मार्क तुम्हाला या सेक्शनसाठी मिळणार आहेत. याचा अर्थ प्रत्येक सब क्वेश्चन हा 2 मार्कांच्यासाठी आहे. लक्षात ठेवा, 12 जरी क्वेश्चन असले तरी कुठलेही 8 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे. आता हा प्रश्न सॉल्व्ह करत असताना तुम्ही लक्षात घ्यायचंय की प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहे ना, तर मी अशा प्रश्नांची निवड करणार आहे की मला कमीत कमी लिहावं लागेल. 2 मार्कासाठी प्रश्न आहे ना, तर एखादा प्रश्न तुम्हाला लेंदी असू शकतो विचारलेला, त्याला 2च मार्क आहेत. एखादा न्यूमरिकल असेल तर अगदी 3-4 लाईन मध्ये तुम्ही तो सॉल्व्ह करू शकता. मग मला वेळ जर वाचवायचा असेल आणि परफेक्ट मला 2 मार्क मिळवायचे असतील तर मला त्या 12च्या पैकी 8 प्रश्न सिलेक्ट करण्याची वेळेमध्ये मी अप्रोप्रिएट कसं लिहू शकतो, मी हे 2 मार्क कसे मिळवू शकतो, याच्यासाठी सिलेक्शन ऑफ क्वेश्चन सुद्धा तुम्हाला करता आलं पाहिजे. याच्यामध्ये मी असं म्हणेन की 2-3 न्यूमरिकल क्वेश्चन्स असतील ना तर तुम्ही न्यूमरिकल्सला अगोदर महत्व द्या, कारण कमी वेळ लागतो, करेक्ट आन्सर येतं आणि राईट मार्क मिळतात तुम्हाला 2 पैकी 2. आणि उरलेले जे थेरी क्वेश्चन्स आहेत या थेरी क्वेश्चन्समध्ये कमीत कमी वेळेमध्ये मला कोणते प्रश्न लिहिता येईल. समजा एखादा प्रश्न असेल distinguish between centripetal force and centrifugal force, तर याची निवड करा, कारण तुम्हाला 2च मुद्दे तिथे लिहायचे. एका डिस्टिंग्विशिंग पॉईंटला 1 मार्क आहे, 2 पॉईंट लिहिले 2 मार्क मिळतात. म्हणून आपण जे प्रश्न सॉल्व्ह करतो त्या प्रश्नांची सिलेक्शन आपल्याला करता आलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं हा सेक्शन बी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 16 मार्क्स मिळणार आहेत. त्यानंतर सेक्शन सी आहे ज्याच्यामध्ये short answer question type second आहे आणि इथे 15 ते 26 असे एकूण 12 प्रश्न आहेत. याच्यापैकी सुद्धा तुम्हाला 8च प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. पण फरक असा आहे इथला प्रत्येक सब क्वेश्चन हा 3 मार्कासाठी आहे, म्हणजे 8 गुणिले 3 बरोबर 24 मार्क तुम्हाला या सेक्शन सी मध्ये मिळणार आहे. आता या सेक्शन सी मध्ये सुद्धा प्रश्नांचे सिलेक्शन तुम्हाला करता आलं पाहिजे. काही न्यूमेरिकल असतील ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता, कमी वेळेमध्ये जास्त मार्क्स मिळवू शकता, परंतु जे थेरॉटिकल क्वेश्चन्स आहेत याच्यामध्ये आता डेरिवेशन्स असणार आहे आणि शक्यतो डेरिवेशन्समध्ये ना स्टेप वाईज मार्क्स असतात. तुम्ही पहिली एखादी स्टेप लिहिली त्याला हाफ मार्क आहे, त्यानंतर आणखीन 2-3 स्टेप गेल्यानंतर पुढची स्टेप आली की त्याला हाफ मार्क असणार आहे, कुठल्या तरी एका स्टेपला 1 मार्क असणार आहे, शेवटच्या स्टेपला परत 1 मार्क असणार आहे. म्हणजे मार्क्स स्टेप वाईज दिलेले असतात. या प्रश्नांची तयारी करत असताना आपण आन्सर अशा पद्धतीनं लिहिलं पाहिजे की कुठलीही स्टेप मिस होता कामा नये. समजा तुम्ही सगळं करेक्ट लिहिले पण एक अशी स्टेप तुम्ही लिहिली नाही ज्याला हाफ मार्क बोर्डाने दिलेला आहे, म्हणजे होईल काय, तुम्ही 3 मार्काचं अगदी करेक्ट लिहिलेलं आहे, परंतु हाफ मार्क तुमची ती स्टेप नसल्यामुळे तुमचा डिडक्ट झाला, हे तुमच्या लक्षात पण येणार नाही, कारण तुम्ही सगळं रिप्रेझेंटेशन करेक्ट केलंय, पण ती स्टेप तुम्ही जम्प करून पुढच्या स्टेपवर गेलात. याचा अर्थ असा झाला की त्या स्टेपचे मार्क्स तुमचे डिलीट होतील. आणि म्हणून कुठलंही डेरिव्हेशन लिहित असताना अगदी स्टेप बाय स्टेप जा, म्हणजे कुठल्याही स्टेपला मिस करू नका, म्हणजे तुमचे 3 पैकी 3 मार्क्स तुम्हाला मिळतील, एकही मार्क तुमचा मिस होणार नाही. आणि डेरिव्हेशन्स लिहित असताना काय महत्वाचं हे लक्षात घ्या. कुठलाही प्रश्न डेरिव्हेशनचा विचारला असेल तर सुरुवातीला तुम्हाला तिथं फिगर काढावी लागते आणि फिगर अगदी नीट काढता आली पाहिजे. ओके, आणि फिगरच्या बाजूला तुम्ही जे नोटेशन्स फिगरमध्ये दिलेत ना, समजा पी असेल, क्यू असेल, थीटा असेल, आर असेल, बीटा असेल, अल्फा असेल, हे जे सगळे नोटेशन तुमच्या फिगरमध्ये आहेत ना, या सगळ्या नोटेशनचा जो अर्थ आहे तो अगदी त्या फिगरच्या बाजूलाच लिहा. म्हणजे लेफ्ट साईडला फिगर काढली तर राईट साईडला सगळे नोटेशनचे अर्थ लिहा. याला 1 मार्क आहे मित्रांनो, म्हणजे अर्धा मार्क फिगरचा, अर्धा मार्क नोटेशनचा आहे. बरेच मुलं नोटेशन्स लिहित नाहीत, फक्त फिगर काढतात, अर्धा मार्क निघून जातो, तुम्हाला समजत पण नाही. म्हणून करेक्ट फिगर हाफ मार्क आणि करेक्ट नोटेशनचे जे मिनिंग्स लिहिलेत त्याला हाफ मार्क, असा 1 मार्क तुम्हाला मिळून जातो. याचा अर्थ असा आहे की पुढे तुम्हाला काही लिहिता जरी नाही आलं, फक्त फिगर जरी काढता आली आणि नोटेशन्स लिहिता आले तरी तुम्हाला 1 मार्क मिळतो. यानंतर पुढे तुम्हाला थेरी लिहायची आहे. म्हणजे थेरी लिहिणं खूप सोपं आहे. फिगरमध्ये जे तुम्ही काढलेलं आहे ना तेच तुम्हाला थेरीमध्ये लिहायचं आहे. फिगरमध्ये काय दाखवलंय, समजा तुम्ही अँगल ऑफ बँकिंगची फिगर काढलेली असेल, तिथे थीटा हे नोटेशन आहे, तर थीटा काय आहे, किंवा एच हे इलेव्हेशन आहे, तर इलेव्हेशन म्हणजे काय आहे, किंवा लेंथ असेल तर लेंथ, एच, एलिव्हेशन वगैरे हे जे नोटेशन्स तुम्ही लिहिलेत ना, ह्याच नोटेशनचा मिनिंग तुम्हाला लिहायचा आहे. समजा तुम्ही सर्क्युलर मोशनचा एखादा डेरिव्हेशन लिहित असाल तर let us consider that the particle of mass m performing uniform circular motion along the circumference of the circle with center O and radius R. एवढं लिहिलं की तुम्हाला थेरीचे मार्क्स मिळतात. पण माझा अनुभव असा आहे, मुलं फिगर काढतात, डायरेक्ट डेरिव्हेशन करतात, थेरी लिहितच नाही. थेरीचा 1 मार्क, थेरीचा अर्धा मार्क तुमचा डिलीट होतो. म्हणून एकदा फिगर काढली, नोटेशन्स लिहिले की लगेच तुम्ही थेरी लिहा आणि थेरीच्या नंतर मग तुम्ही डेरिव्हेशनच्या पार्टकडे येताय. डेरिव्हेशन मॅथमॅटिकल असते, स्टेप बाय स्टेप असते, तसं तुम्ही लिहाल आणि मग फायनल जे तुम्हाला अपेक्षित आन्सर असणार आहे ते काढा, म्हणजे एकही मार्क तुमचा मिस होणार नाही. अशा पद्धतीनं हे 3 मार्कांचे डेरिव्हेशन तुम्हाला करायचे आहेत. यानंतर शेवटचा जो सेक्शन आहे ना तो लॉंग आन्सरचा सेक्शन आहे आणि याच्यामध्ये question number 27 to question number 31 असे एकूण 5 प्रश्न आहेत आणि 5 पैकी फक्त तुम्हाला 3 सॉल्व्ह करायचे आहेत आणि प्रत्येकाला एकूण 4 मार्क आहेत, म्हणजे 3 गुणिले 4 12 मार्कांच्यासाठी हा मोठा सेक्शन आहे आणि या सेक्शनमध्ये खरा कस लागतो तुमचा.
कारण या सेक्शनमध्ये कधी कधी 2 मार्काची थेरी आणि 2 मार्काचं न्यूमरिकल विचारलेलं असतं. म्हणजे 2 मार्काची थेरी आहे आणि 2 मार्काचा प्रॉब्लेम विचारलेला आहे. कधी कधी तुम्हाला 4 मार्काची थेरी विचारलेली असते, प्रॉब्लेम विचारलेला नसतो. मग अशा वेळेला सिलेक्शन महत्वाचं आहे. वेळ वाचवायचा असेल तर मी काय करेन, 2 मार्काची थेरी आणि 2 मार्काचा न्यूमरिकल असलेला प्रश्न मी निवडेन, कारण 2 मार्काची थेरी लिहिणं इझी असणार आहे 4 मार्काच्या थेरीपेक्षा. आणि 2 मार्काचं जे न्यूमरिकल आहे याची तुम्ही नेहमी म्हणजे प्रॅक्टिस केलेली आहे न्यूमरिकलची, तुम्ही MCQ solve केलेले आहेत, तुम्ही नीटचा, CETचा किंवा JEE मेन्सचा प्रिपरेशन करत असताना अनेक तुम्ही न्यूमरिकल सॉल्व्ह केलेले आहेत, तर न्यूमरिकल तुम्हाला पटकन सॉल्व्ह करता येतात आणि न्यूमरिकलचं परफेक्ट आन्सर येतं, म्हणून त्याचे मार्क्स कटत नाहीत. आणि मार्क्स न्यूमरिकलचे कटत नाहीत म्हणून न्यूमरिकल असलेला जो प्रश्न आहे ना तो सिलेक्ट करायला पाहिजे. आणि हे न्यूमरिकल लिहित असताना पण लक्षात घ्या, तुमचं आन्सर आलं शेवटी की तुम्ही फक्त 30 एवढं लिहून सोडून देता. तुम्ही 30 मीटर पर सेकंड असं लिहिल्याशिवाय तुम्हाला 1 मार्क मिळत नाही. शेवटच्या आन्सरला 1 मार्क्स असेल तर अर्धा मार्क हा त्या आकड्याला आहे जो 30 आहे, आणि मीटर पर सेकंड युनिट आहे त्याला अर्धा मार्क आहे. तुम्ही युनिट नाही लिहिलं तुमचा अर्धा मार्क गेला. म्हणजे करेक्ट सॉल्व्ह केलंय, आन्सर पण करेक्ट काढले, पण युनिट नाही लिहिलं तर तुमचा मार्क जाणार आहे. आणि म्हणून आन्सर विथ the unit असं लिहिलं तर 1 मार्क मिळणार आहे. म्हणून सिलेक्शन करत असताना थेरी प्लस न्यूमरिकल असे क्वेश्चन सिलेक्ट केलात तर तुमचं मार्क वेळ पण वाचेल आणि परफेक्ट मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. समजा एखादं न्यूमरिकल्स आपण सॉल्व्ह केलंय पण आपल्याला खात्री नाही करेक्ट आली की नाही, त्यावेळेस मग तुम्ही कंप्लीट थेरीच्या क्वेश्चनकडे जा. आणि हा जो शेवटचा सेक्शन आहे ना, या सेक्शनमध्ये जे प्रश्न विचारले जातात त्याचे चॅप्टर्स आहेत ना ते पण ठरलेले आहेत. कुठले चॅप्टर्स आहेत तर rotational dynamics, mechanical properties of fluids, kinetic theory of gases and radiation, thermodynamics, oscillations, electromagnetic induction, magnetic effects of electric current, अशा पद्धतीचे जे चॅप्टर्स आहेत ना या चॅप्टरवरनं हा सेक्शन डी विचारलेला असतो. म्हणून या चॅप्टरसाठी हा सेक्शन डी अतिशय महत्वाचा आहे, जास्त मार्कांचा आहे, तुम्हाला 4 त्रिकम 12 मार्क्स मिळणार आहेत, म्हणजे मोठे मार्क्स आहेत, मोठा सेक्शन आहे, म्हणून याच्याकडे थोडंसं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. तर पण ज्याचा अभ्यास करून पूर्ण 100% द्यायचा आहे त्यांनी मात्र सगळे चॅप्टर करायला अजिबात हरकत नाही. आणि आता हे झाल्याच्या नंतर या सेशनमध्ये म्हणजे बोर्डाचं प्रिपरेशन करत असताना नेमके आपल्याला काय काय गोष्टी महत्वाच्या आहेत, काय काय महत्वपूर्ण आहे, प्रॅक्टिस करत असताना लिहून प्रॅक्टिस करा. एखादा प्रश्न आहे, नुसता वाचन केला तर तुम्हाला सॉल्व्ह नाही करता येणार, त्याला लिहून सॉल्व्ह करा. म्हणजे कुठलंही डेरिवेशन असेल नुसतं वाचल्यानंतर ते तुम्हाला समजेल त्या त्या वेळेला, पण जेव्हा तुम्ही परीक्षेमध्ये रिप्रेझेंट करता तेव्हा ते तुम्हाला नाही कळणार. म्हणून लिहून प्रॅक्टिस करणं हे कधीही बेटर असतं.
तुम्ही एवढी प्रॅक्टिस करा लिहून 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 की तुम्ही डोळे जरी बंद केले तरी तुमचा हात चालला पाहिजे, एवढी प्रॅक्टिस तुम्ही करा. तुम्ही 10 वेळेस जर एखादं डेरिव्हेशन लिहिलं असेल ना, 100% तुम्ही परीक्षेमध्ये अगदी न डोळे झाकून सुद्धा लिहू शकता. माझा म्हणण्याचा मतितार्थ असा आहे की ते डेरिव्हेशन डायरेक्ट तुम्हाला डोळे बंद करून सुद्धा ते पेज तुम्हाला दिसेल आणि मग ते तुम्ही डायरेक्ट रिप्रेझेंट करू शकता. म्हणून लिहून प्रॅक्टिस करा. त्यानंतर डेरिव्हेशन लिहित असताना ना स्टेप बाय स्टेप जा, कारण कुठल्या स्टेपला मार्क बोर्डाने दिलेले आहेत हे तुम्हाला माहिती नसतंय. म्हणून कुठलीही स्टेप मिस न करता अगदी step by step, one by one step अशा पद्धतीने लिहा, म्हणजे कुठलाही मार्क तुमचा मिस होणार नाही. आणि फिगर काढत असताना ना सुंदर फिगर काढा, थोडा वेळ लागला तरी चालेल पण सुंदर फिगर काढा. आणि फिगर पेज आपल्या उत्तरपत्रिकेचा जो पेज आहे त्याच्या एका साईडला काढायचा, लेफ्टला काढा किंवा राईटला काढा. समजा तुम्ही लेफ्टला फिगर काढले असेल तर त्याच्यामध्ये जे नोटेशन्स आहेत ना त्याचा मिनिंग तुम्ही राईटला लिहिणं मस्त आहे. याच्यामुळे काय फायदा होतो की तुम्ही जर फिगर करेक्ट काढली असेल आणि नोटेशनचा जो मिनिंग आहे तो करेक्ट लिहिला असेल तर एक्झामिनर तुमची थेरी वाचतच बसत नाही. त्याला माहिती आहे अरे आणि एवढी करेक्ट फिगर काढली आहे, करेक्ट नोटेशन्स लिहिले, त्याचा अर्थ फिगरच तो खाली डिस्क्राईब करणार आहे ना, तो डायरेक्ट त्याला मार्क देऊन जातो, एक मार्क देऊन जातो, तो वाचत पण नाही. म्हणून फिगरचं रिप्रेझेंटेशन हे सुंदर असलं पाहिजे आणि फिगरची भरपूर प्रॅक्टिस करा. जेवढ्या जेवढ्या फिगर्स बोर्ड एक्झामिनेशनमध्ये आत्तापर्यंत विचारलेल्या आहेत ना त्या सगळ्या फिगर्सना खूप वेळेस तुम्ही त्याची म्हणजे ड्रॉ करून प्रॅक्टिस करा, म्हणजे परीक्षेमध्ये तुम्हाला खूपच इझी जाईल. त्यानंतर महत्त्वाचं असं आहे, तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये रिप्रेझेंटेशन करत असताना ना सिक्वेन्स न जा. सिक्वेन्स इन the sense पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न असंच सोडवा. पहिला प्रश्न लिहिला, मध्ये दुसरा लिहिला, मध्येच पाचवा लिहिला, पुन्हा पहिला प्रश्न लिहिला, असं नका करू. यामुळे एक्झामिनर जो आहे ना त्याची मानसिकता बदलते. जिथे मार्क्स मिळतात तिथे पण तो मार्क्स काटायला बघतो. मग त्याच्यामुळे त्याला जर त्याची मानसिकता चांगली ठेवायची असेल तुम्हाला तर तुमचं पेपरवरचं रिप्रेझेंटेशन अगदी सिक्वेन्शियली असलं पाहिजे. म्हणजे क्रमांक द्या, प्रश्न क्रमांक 1, त्याच्यामधला एखादा प्रश्न येत नसेल तर त्याला जागा सोडून द्या, परंतु तो कुठेतरी पुढच्या पानावर लिहू नका. ओके. आणि MCQs लिहित असताना हे पण लक्षात घ्या की बरेच विद्यार्थी काय करतात की MCQs पहिल्या पानावर लिहितात, 10च्या 10 MCQs लिहितात, पण त्याला शंका येते की माझे 5 जे MCQचे मी आन्सर लिहिलेत ते करेक्ट आहेत की नाही, त्याला शंका येते. म्हणून तो काय करतो, पुन्हा शेवटच्या पेजवर ते पुन्हा 10 प्रश्न लिहून काढतोय. तिथे मात्र जे पहिले 5 चुकीचे वाटतात त्याला, तिथे तो दुसरे ऑप्शन्स लिहितोय. म्हणजे प्रश्न एकच आहे पहिला, पण दोन वेगवेगळ्या पेजेस सोडलाय. त्याला असं वाटतं की याला पण मार्क मिळतील, त्याला पण मार्क मिळतील, पण असं होत नाही.
तुम्ही पहिल्यांदा जे लिहिलंय ना पहिल्या पेजवर त्यालाच क्रेडिट जाते. तुम्ही शेवटच्या पेजवर किंवा दुसऱ्या तिसऱ्या पेजवर आणखीन एकदा तुम्ही प्रश्न लिहिला असेल तर त्याला क्रेडिट जात नाही, त्याला मी चेक करत नाही. म्हणून रिप्रेझेंटेशन पहिल्या पेजवर जे लिहिलंय तुम्ही, फर्स्ट प्रिफरन्स जिथं दिलाय ना त्यालाच मार्क्स मिळतात. आणि सिक्वेन्शियली पेपर लिहिलात तर उत्तम राहील तुमच्यासाठी. आणि म्हणून क्रमाने प्रश्न सोडवा आणि रिप्रेझेंटेशन करत असताना एकदा का प्रश्न लिहिला तो तिथेच संपवा, त्याला पुन्हा उरलेला प्रश्न कुठेतरी त्याला म्हणजे कंटिन्यू दुसऱ्या पेजवर करू नका. हे मात्र निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं आहे तुमच्या पेपरचं रिप्रेझेंटेशन, म्हणजे सुंदर हस्ताक्षर पाहिजे, खाडाखोड नाही पाहिजे. बरेच विद्यार्थी अक्षर सुंदर असतात पण काहीतरी लिहितात, कट मार्क मारतात, कट करतात, पुन्हा दुसरीकडे लिहायला जातात, पुन्हा कट मारतात. अशामुळे एक्झामिनरची मानसिकता बदलते आणि मग मिळणारे मार्क्स सुद्धा मिळत नाहीत. म्हणून तुम्ही लिहित असताना, रिप्रेझेंटेशन करत असताना खाडाखोड अजिबात करू नका. खाडाखोड होणं हे तुमच्या मानसिकतेचं लक्षण आहे. तुमचा माइंड जर डिस्टर्ब झाला असेल ना तरच तुम्ही खाडाखोड करता. म्हणून परीक्षेला सामोरे जात असताना अगदी फ्रेश माइंडने जा. एखाद्या टॉपिकची तयारी झाली नसेल, एखाद्या प्रश्नाची तयारी झाली नसेल तर काही हरकत नाही, तो प्रश्न तिथं येईलच असंही नाही. आणि जर आलाच तरी घाबरून जायची गरज नाही, त्याला सोडून सगळे प्रश्न आहेत ना. मी जे तुम्हाला सांगतोय ते विथ the option सुद्धा क्वेश्चन्स आहेत. म्हणजे तुम्हाला एकूण 8 प्रश्न दिलेले असतील तर तुम्हाला 8च्या 8 समजा नाही सोडवायचे असतील, 6 सोडवायचे असतील तर तुम्ही 6 सोडवू शकता ना. त्याच्यामुळे एखादा टॉपिक, एखादं आर्टिकल नाही झाला असेल तर मनात न्यूनगंड न ठेवता अगदी फ्रँक माइंडनं जा, प्रफुल्लित मनाने जा, वेळेवर पोचा आणि ज्या ज्या काही तुम्हाला शंका येतात इन्व्हिजिलेटर वर्कर असतात त्यांना विचारा, परंतु अगदी शांत डोक्याने पेपर सॉल्व्ह करा. तुम्ही अतिशय सुंदर अभ्यास केलेला आहे, तुम्हाला मार्क्स मिळणारच आहेत. फक्त त्या 3 तासामध्ये कुठली मानसिकता तुम्ही बाळगताय, तुम्ही त्या पेपरवर 3 तासामध्ये तुमचे आन्सर कसे रिप्रेझेंट करताय याला खूप महत्व आहे. म्हणजे ही परीक्षा तुमच्या ज्ञानाची जेवढी आहे ना तेवढीच तुमच्या माइंड सायकोलॉजी सुद्धा आहे. आणि म्हणून जसं तुमचं मन असेल, प्रफुल्लित असेल तर तुम्ही छान पेपर सॉल्व्ह कराल. तुमचं माइंड जर डिस्टर्ब असेल तर तुम्हाला कुठेतरी खाडाखोड करणार, तुम्ही कुठेतरी जम्बलिंग झाल्यामुळे काहीतरी चुकीचं सॉल्व्ह करणार, अशा पद्धतीचं होऊ शकतं. आणि म्हणून परीक्षेला जात असताना अगदी शांत चित्ताने जा, फ्रेश माइंडने जा, चांगलं रिप्रेझेंटेशन करा. दिलेला प्रत्येक क्षण ना क्षण, वेळ ना वेळ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही येत असेल, थोडंसं माहीत असेल तर जेवढं माहीत आहे तेवढं लिहा. मला एवढंच येतं मी कशाला लिहू असं म्हणू नका, कारण जेवढं लिहिलंय ना त्याला सुद्धा मार्क्स आहेत. समजा तुम्हाला एखादं डेरिवेशन येत नाही पण फिगर माहिती आहे, फिगर काढली, फिगरचे 1 मार्क तुम्हाला मिळतात. म्हणून जे जे येतंय ते ते रिप्रेझेंट करा. आणि मला खात्री आहे मी सांगितलेले सगळे मुद्दे जर तुम्ही फॉलो केलात तर निश्चितपणे आउट ऑफ 70 70 मार्क्स तुम्ही मिळवू शकता.
तुमच्या या बोर्डाच्या येणाऱ्या परीक्षांसाठी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.